बाबा बाबा, काय करू, नुसतं डोकं दुखू राहिलं. मरू दे आता आहे ना, झेंडू बाम आणला. पहिली झेंडू बाम लाविते, डोकं असं आवळीते आणि लगेच ब्लँकेट घेऊन झोपून घेते. असं म्हणजे बसूनच दे ना, डेंजर दुखू राहिलं. असं डोकं कधी दुखलं नाही आयुष्यात. काय झालं काय माहिती या काही की डोक्याला. बापरे, काय करू आता. ये गेले ड्युटीवर, यांना फोन केला तर ये घाबरतील, म्हणशील हिचं काय दुखायला लागलं. असं नुसतं कला कला उकलू राहिलं, असं आतमधून नुसतं चावू राहिलं. चला आता आहे ना झेंडू बाम लावते थोडासा. ऐक, खावा नाही बी, बसवा नाही बी. हा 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 बाबा, काय झालं एकाने की डोक्याला. एवढं एवढं खाल्लं तर जेवण जाईना मला. थोडंसं डोकं बांधिते आणि लगेच झोपून घेते. अरे बापरे, बापा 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 बापा, बाप जन्मात कधी एवढं डोकं दुखलं नाही. यांना दिला काय काय डबा करून. यांना काही सांगितलंच नाही का मा डोकं दुखत आहे का काय. नाही तर ते लगेच म्हणले असते मी काही ड्युटीवर जात नाही, तुझी तब्येत बरी नाही आहे. मग ते घरीच थांबले असते. त्याच्यापेक्षा मी सांगितलंच नाही, म्हणले नाही तुम्ही जा. चला आता घेते झोपून जराशी. कोण दार वाजू राहिले एवढ्या रात्रीचे? कोण आहे?
वहिनी, इस्त्रीवाला आहे.
कोण?
इस्त्रीवाला.
अहो एवढ्या रात्रीचे काल आले तुम्ही?
अहो, ते इस्त्री वयल होते कपडे तुमच्या नवऱ्याला लागत होते ना.
अहो पण हा टाइम आहे का कपडे इस्त्रीचे घेऊन यायचा? माझा नवरा घरात नाही, नाईटला जायले. तुम्ही जा बरं, उद्या या.
हो, उद्या नाही ना. अहो, तुम्ही दार तर उघडा, मला उद्या लग्न आहे.
अहो माझं लय डोकं दुखू राहिलं.
हा, मग उठा ना, दरवाजा उघडा वहिनी.
हा
हे कपडे तुमचे पुन्हा देणार नाही बरं का घेऊन गेले.
देणार नाही?
हा हा.
बया काय डोक्याला ताण आहे. हा इस्त्रीवाला कवा काय म्हणले?
उठा उठा. उठा ना.
कवा उठतो सुटतो बाया हा इस्त्रीवाला, का डोक्याला ताण आहे. म्हणून कपडे परत देणार नाही. एक तर मानावऱ्याचे रोज ड्युटीवर जायचे कपडे राहतात.
अहो हे कपडे आणले.
अहो तुम्ही कपडे आणले पण हा टाइम आहे का यायचा?
अहो दार तर लावा ना.
अहो जा ना तुम्ही आता, कपडे ठेवले तर
हा दार लावा गरीब.
गडीभर.
गरीब तर लावा ना वहिनी.
काय बाई डोक्याला ताण आहे. हो मानावर घरात नाही बरं का. तुम्ही ना आले ना आता तर निघून जा आता. एक तर माझं ना लय डोकं दुखू राहिलं. द्या ते कपडे इकडं.
अहो जातो बा गरीब बसतो.
बसतो.
मग
अहो रात्र पहा तुम्ही, निम्या रात्रीचे कोणी बसतं का दुसऱ्याच्या घरात?
अहो काही नाही, बसू द्या, तुम्हाला करम नको आहे तेवढी.
अहो मला काची करमणूक, इकडं माझं डोकं असं ठसठसा फुटू राहिलं, डोकं दुखू राहिलं. तुमचं काय?
वहिनी डोकं दुखत
हा हा मग
का?
हा.
का पण दुखत?
अहो तुम्ही इकडं कुठं चालले बॉम्बा मारीत पार?
अहो काय होतं, तुमचं डोकं दुखत ना, मग तुम्हाला लावून देऊ का मी?
हा लावून काय?
हा लावून देतो ना.
अहो काय बोलू राहिले तुम्ही? तुम्ही थोडे मागं वाहत सरका मागं तुम्ही एवढे.
अहो आई ऐका ना, लांबच.
अहो पण तुम्ही एवढे पुढं का म्हणून बसले? तुम्ही काही असे एखाद्या याच्यासारखं घरात घुसले, कपडे द्यायला आले तर आता दिले कपडे, जा ना तुम्ही आता.
अहो वहिनी ऐका ना, म्हणलं लावून दिलं असतं. रातचा टाइम आहे, कुठं जायचंय, दवाखाने उघडे आहे नाही.
लावून दिला असतं म्हणजे
हा म्हणजे डोक्याला
डोक्याला काय?
झेंडू बॉम्ब
अहो मी तुमच्या आधी झेंडू बाम लावलाय, मला तुमची काय गरज आहे लावून द्यायची?
लाव
मी मला हात आहे ना देवानी देईल मग.
आहे का? काय झालं?
अहो तुम्ही इकडे गादी कुठं चालले, थोडं तिकडे सारखा ना.
अहो वहिनी हा पाय मोडेल ना, मग याचा गादीचा आधार घेतला.
हा का?
मग तुमचं नाव कामावर जायचे नाईट चालू आहे काय?
हा नाईट चालू आहे.
तुम्ही एकट्याच का?
मग मला कोण खात इड?
हा का?
नवरा कामाला असल्यावर एकटंच राहावं लागत ना.
नाही तसं आजच्या दिवस मी जोडी थांबवतो.
हा तुम्ही?
आजच्या दिवस थांबवतो, आता रातचं कुठे जाते?
हो काय बोल राहिले तुम्ही? आजचे दिवस काला थांबते? आले त्या रस्त्याने परत जा ना, तुम्हाला कोण खाणार आहे रस्त्याने?
अहो रस्त्याना कुत्रे बुकाते का?
हा
गेलो असतो मी तेवढं करून, पण येता येताय ना एक कुत्रा असं मांग लागलं कातून.
हा
आयला इडव येऊ तो पिच्छा सोडी ना, त्या इड लाईट लागेल होती म्हणून गेलो पळालं का वहिनी?
बापरे. हा का? नाही. हा
अहो लाईट पाहिली म्हणून ते पळालं, नाही तर मग त्यांना मा धरलंच असत,
हा का? काय
धरलं असत तंगड.
काय धरलं असतं? हा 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 लोचका तोडला असता पायाचा नाही तर हाताचा.
मग त्याच्यामुळं म्हणलं आजच्या दिवस वहिनी का सकाळ होत थांबून घेऊ.
अहो पण तुम्हाला सांगते, एवढ्या रात्रीची काही गरज नाही कपडे द्यायला यायची, सकाळची यायचं.
अहो तुमच्या नवऱ्याचे फोन फोन चालू होते सकाळ फोन.
हा का?
हा रात झाली तर माझी बायको घरीच आहे म्हण, तुम्ही नेऊन द्या.
असं म्हणले का ते?
हा बायको आहे म्हण.
बरं मग बरं झालं आले, जाऊ दे.
मालो वहिनी दिसायला काय भारी हो तुम्ही.
हा हा अं, हा. <laughs>
तुमचे लईन मोठमोठाले मोठमोठाले
काय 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 मोठमोठाले?
हं केस, डोळे
हा हा, डोळे मोठेच आहे माझे.
मग चांगले मोठाले.
अहो मा ना लय डोकं दुखून राहिले.
दाबून देऊ का?
नाही नाही,
अहो, झोपा ना, मी दाबून देतो.
नका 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 दाबू तुम्ही.
हो वहिनी, ऐका, मी ऐका ना, मी ना डोक्याची शिर धरीत असतो.
कसं असं पारख्या माणसाकून दाबून घ्यायला काय चांगलं वाटतं का? हा हा का?
ऐका दा, या बाई इड शिर राहती, ती जर अशी खटक्यान वाजली ना तुमचं डोकंच नीट.
हा हा का?
हो येते का? सोडा तुम्ही दोन मिनिटं.
असं म्हणता का?
अहो तुम्हाला काय करायचं?
अहो मी मगापासून आहे ना, मला जेवण जाईना लागले तुम्हाला सांगते बाई. शेवटी मी बाम लावून झोपून घेतलं.
बाम नका लावून लांब नका करू, बांबही लावू नका आणि लांबही करू नका.
हा, लांब नका करू.
हा म्हणजे हात पाय तंगडे.
हा
आणि मग तुम्हाला फक्त अशी शिर धरून देतो. सोडा ते डोकं.
हा का?
यायला पाच मिनिटात नाही तुम्ही असा बिनधास्त झोपल्या मग. थांबा थांबा नाही नाही, एक काम करा, इड नका, त्याला आहे ना क्वाटच लागल तुम्हाला झोपाय.
हा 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 हा
क्वाट आहे का मधी?
हा का? आहे ना.
मग क्वाटो चला.
हा का?
हा नाही इड नाही, मग ते क्वाटो आहे ना, अशा तुम्ही निवांत पाडशाल ना, मग ती शिर उपटाया मला टपक्यान उपटता येईल.
इडं नाही जमणार का? हा हा ना, बरं होईल हो, लय डोकं दुखू राहिलं.
उठ,
अहो जेवण सुद्धा गेलं नाही या डोक्यापायी मला. बरं झालं बाई तुम्ही आले हो.
हा उठा ना, चला चला.
मग कॉटवर झोपू का?
हा क्वाटो चला ना, हे का मी तुमच्या मागच आहे, चला.
बरं बरं, चला चला.
हा आलो आलो.
बापरे लय डोकं दुखतं हो. काय झालं या काही की या काय या कॉटवर जमल ना?
मग बरं वहिनी, बरं मग मी काढू का कपडे?
हा हा काय कपडे म्हणजे?
हा अहो कपडे काढले का मग तुमची शिर उपटाय सोपं जाईल.
अहो काय बोल राहिले तुम्ही? म्हणजे कपडे काढून तुम्ही शिरू पाठवा?
हा मग ते सटाकली सुटाकली मग हे कपडे पॅक राहते ना, मग माझ्या शिरा त्या मोकळ्या करत्या बरोबर.
हा, अहो कपड्यांचा शिराचा काय प्रश्न येतो?
अहो ऐका, काढू द्या मला, मी लगेच मोकळं करतो.
मोकळं करतो म्हणजे?
हा कपडे काढल्या काढल्या मोकळ्या झाल्या तुम्ही.
म्हणजे काय मला काही समजा तुम्हाला काय?
अहो तुमची शिर मोकळी करतो.
हा, अहो तुम्ही माई शिर मोकळी करते, पण तुमचा काय संबंध येतो कपडे काढायचा?
हम्म. अहो झेंडूबाम लागल ना, मग ते झेंडूबाम ना खराब होईल माझे शर्ट पॅन्ट.
हा हा, म्हणजे पॅन्ट काढणार तुम्ही?
मग हा मग नुसतं शर्टच नाही पॅन्ट बी बरं का वहिनी.
हा हा का? हा हा,
वाटलं तर ना एखादा टावेल बिवेल असेल तर द्या, मी लावून घेतो.
का बरं?
हा मग ते खराब होत्या कपडे, झेंडूबामचा वास येतो.
अहो
ऐक, असं उपटताना ना, असं उपटताना ना असे हात लागत आहे ना पेंडीला.
हा हा काला? हा हा, मग पॅन्ट खराब होती असं.
हा हा.
अहो झाली तर धुवून टाकता येईल, मी धुवून काढेल वाटलं तर कपडे, पण मग कपडे काढून कस काय?
अहो काला कोदे करते नाही, तुम्ही ना टेन्शनच घेऊ नका.
हा हा
ऐका, मला क- काढू द्या कपडे.
हा
अहो इतक्यात शिर मोकळी करतो तुमची, एवढ्या बोलण्यात टाइमपास घातल्यावर मग कसं व्हाय?
हा का?
हा.
बापरे, लईच दुखू राहिलो बाई.
अहो मग तुम्हाला मोकळं करू काय मग?
राहील ना पण डोकं मग.
अहो काय सांगायचं तुमचं डोकं.
एक तर आता मानावऱ्याला सांगितलं असतं, पण नका बाई, ते घाबरतील नाही का, घाबरतील ते.
अं? हा ना, एवढ्या आहे आता तीन वाजले रातची.
हा ना.
तुमची शिर दोनच मिनिटात मोकळी करतो. या भाषा मोकळ्या ऑप्शन मग मग पाहिजे तर लगेच जातो.
हा
काढू का मग कपडे?
बाया, तुमचं लईच नेट चालले, काढू का कपडे, काढू का कपडे, काढा बाई.
हा असं.
मला तर काही योग्य वाटानच, पण आता काय करते.
अहो थांबा, काढू द्या, इतक्यात मोकळ्या वाशा. काय लागत शिर दारा. हे बा
अहो घ्या हो तुम्ही टावेल गुंडाळून लवकर, काय डोक्याला ताण आहे बाई.
गोंधळाला.
मला तुमचा नवरा म्हणा का जा कपडे देऊन ये.
वहिनी अशा झोपा.
बया, पण डोकं उतरल नाही या डोक्यासाठी मला आता तुमच्या पाया पडावं लागल राव.
हा लगेच उतर.
आता तुम्ही म्हणा मी शिर धरितोय,
हा शिर दरीत.
हे सोडू का मग?
हा मग ते सोडा ना.
हा, आणि डोक्याचं शिर धरून झाली का पटकन घरी जा बरं का तुम्ही, ते कपडे बिपडे घालून.
हा लगेच जातो.
हा
करा मोकळे.
हम्म. आई ग, ए बाबू, आई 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 आई, ऐ, ओ बाबा, अहो किती जोरात तुम्ही हे करू राहिले.
अहो थांबा हो. काय होत? अहो दाबू राहिलो ते.
हा हा हा, अरे बाबू, आई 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 आई, हा बाबू, आई ग,
हम्म. खटक्यान वाज. थांबा एकदा.
अरे बापरे, लई जोरात शिर धरते हो,
पहा आता कसं वाजलं, कसं वाटलं आता?
लय आवाज आला हो खटक्यान.
आणि मग उठून पहा बरं आता
अरे बापरे
कस काय वाटतं?
भया, थोडं बरं वाटत आहे हो आता.
आणि मग अहो तुमची ती शिरच बदली.
हा का, म्हणून डोकं दुखत होतं.
हा हा हा.
अरे बापरे, पण तुमच्या हाताला गुणच आहे हो.
अहो गुण म्हणजे म्हणून तुम्हाला मी म्हणायचो थांबा थोडं कपडे काढू द्या.
हा
हं?
हा, पण आता तुम्ही एवढे वरती पाय ठेवून काला बसले?
अहो हा पाय मोडेल मग जवळ बसलो तो.
आता झाली ना शिर उपटून, आता तुम्ही कपडे घालून जा मग.
हा झाली झाली. मग
तुमच्या घरी जा ना कपडे घालून.
अहो वहिनी थोड्या वेळ आपण झोपू इड.
आपण झोपू?
मग
हो, तुमच्या का डोक्यात पाणी झालं का? काय बोलू राहिले म्हणजे तुमचं तर वाढत वाढतच चाललं बाई.
अहो वहिनी शिर धरायची माक लोक लांब लांबून येते आणि तुम्ही मला रातचे काढून देऊ राहिले. वहिनी अहो मला शिर धरायचे मोकार पैसे लोक देऊन जात्या.
हा हा
हं? आणि तुमचं तर एक रुपया मी घेऊन नाही राहिलो, तर मला फक्त इड तिड हात तर लावू द्या.
हो काय बोलू राहिले म्हणजे तुम्ही काय शिर उपाटली म्हणून त्याच्या बदल्यात काय तुम्ही माशी असे चाळे करशाल काय?
हं?
हा तुम्हाला कोणी उपटाय सांगितली हो?
अहो मग
मला आले बिनबी लागले आणि लगेच कपडे काढून, पण काय आता डोकं मला दुखत होतं म्हणून म्हणले उपटा.
तुम्ही उप उपटलं नसतं तर तुमचं बंद झालं नसतं, डोकं बंद दु दुखायचं
काय बरं मी काय म्हणते, तुमचे पैसे मानावर आला का दिल? माझ्याकडे पैसे नाही आता.
नाही आता अंधारात कुठं बरं का वहिनी, पैशाचा नका विचार करून, नाही दिले तर चालते, पण थोड्या वेळ पडा.
हा नाही नाही तुमचे का अहो काय बोलाल तुम्ही, निघा बरं पटक्यान तुम्ही पहिले, तुम्ही उठा.
हं?
नाही नाही ते कपडे घाला.
अहो
अहो काय करू आले तुम्ही बाई? खंडो
थोडा हात तर लावू द्या.
बाई, काय माणूस आहे बाई.
हो वहिनी,
हो पांचटपणा करू नका बरं का, मानावर तुमचं नाव सांगल. उठा लवकर, उठा तुम्ही पहिले.
अहो मी त्यांना सांगाल रातचे कपडे घेऊन आलो.
अहो आले पण तुम्ही आज टावेल वेल गुंडाळून मानावर पाहिले तर मान ठेशील ना धरून. उठा तुम्ही पहिले.
झोपत आहे काय मग?
नाही हो झोपा त्या का म्हणजे मला काय संसाराचं बरबादी करायची काय मामाला? उठा बरं तुम्ही, तुमचे पैसे द्यायचे ना शिर उपटायचे, मानावर आला का मी द्यायला सांगते.
हा
उठा तुम्ही, उठा पटक्यान पहिले.
मग जाऊ देत, जाऊ काय?
हा जा तुम्ही, ते ते टावेल द्या आमच्यावाला, हे कपडे घालून घ्या तुमचे धरा.
थांबा थांबा. आई वहिनी लईच रांगड्या हो तुम्ही.
तुम्ही पहिले निघा आता, माशी अजिबात एकही शब्द बोलू नका. सकाळी नवरा आला का त्याला म्हणाल पहिले त्या इस्त्रीवाल्याचे पैसे दे.
नाही आता नका देऊ, जाऊ द्या जाऊ द्या.
हा जाऊ द्या, काल आम्ही काल ठेवू तुमच्या काय पैशानी. शंभर किती रुपये झाले तुमचे?
किती झाले? पाच पन्नास रुपये. पण मग
मग पाच पन्नास रुपयांनी आम्ही काय माडी बांधणार आहे काय?
म्हणलं बरं थोडस गरमा येईल, पण मग काच काहीच नाही.
काय
हे गारवा आहे आता, म्हणलं थोडं
तुम्ही जाते गुंड्या बिंड्या बाहेर जाताना लावा. निघा तर पहिले पहिले.
जाऊ का
हा जा.
वहिनी?
हा
पुन्हा जर डोकं दुखलं तर बोलवा.
हा बोलवील बोलवील जा, फोन करील तुम्हाला.
हा जाऊ का? हा.
बाई का डोक्याला ताण आहे या बाबाचा. हा कुशाल इस्त्रीचे कपडे घेऊन निम्या रात्रीचे आलाय आणि वरून इडं बसलाय कपडे काढून मी शिर धरितोय म्हणून. पण काय करायचं आता, डोकं मा इतकं चावत होतं, इतकं दुखत होतं, म्हणले धर बाबा शिर. पण मग जाऊ दे, त्याच्या हाताला गुणच आहे, मा डोकं राहिलं बाई तेवढं. हं? आणि म्हणतो पैसे देऊ नका. तो एक आला बाबा पैसे ठेवू, आम्ही लगेच उद्या पैसे देऊन टाकी ते. म्हणाल पहिले ते इस्तेरेवाल्याचे देऊन टाका बाई.
जरासं चावनाटच दिसतं बाई मला. हां, याला डायरेक्ट सांगून देईल, तुम्ही कपडे आणायला जात जा मला.